Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपल्या सर्वांना रथसप्तमीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये रथसप्तमीला दूध का उतू घालावे तसेच कोणत्या शुभ रंगाचे कपडे घालावे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. रथसप्तमी ह्या दिवशी दूध उतू घालायची पद्धत ही फार वर्षापासून अंमलात आणलेली आहे. बऱ्याच वेळा इतर वेळी आपल्या घरामध्ये दूध उतू जाते तेव्हा घरातील महिला दूध उतू गेले म्हणून हळहळतात, पण रथसप्तमी ह्या दिवशी दूध उतू जाणे शुभ मानले जाते. कारण की रथसप्तमी ह्या दिवशी आपण सूर्यदेवाची जशी पूजा करतो म्हणजेच आपण जल अर्पण करतो तसेच अग्नीला सुद्धा दूध अर्पण करण्याची प्रथा आहे. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. रथसप्तमी हा माघ शुक्ल पक्ष सप्तमी ह्या दिवशी येते. त्या दिवशी सूर्याच्या उत्तरायणाचा सातवा दिवस. त्या दिवशी सूर्य आपल्या सात घोड्यांच्या रथामध्ये बसून उत्तरेकडे वळतो. त्यामुळे ऋतुमानामध्ये बदल घडतो. वसंत ऋतूची सुरुवात होते. यावर्षी रथसप्तमी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार ह्या दिवशी आहे. रथसप्तमी ह्या दिवशी आपल्या घराच्या अंगणामध्ये मातीच्या बोळक्यात दूध घेऊन ते मुद्दामून उतू घालतात. असे म्हणतात की ज्या दिशेला दूध उतू जाईल त्या दिशेला समृद्धी येते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाला तांब्याच्या कलशामध्ये पाणी घेऊन अर्घ्य दिले जाते. त्यामुळे सूर्यदेवाची कृपा आपल्याला मिळते. दूध कधी उतू घालावे? अग्निदेवाला दूध उतू घालायचे तेव्हा दुपारी बाराच्या आत दूध उतू घालावे. त्यासाठी एका तव्यावरती छोट्या दोन तीन गोवरयाचे तुकडे ठेवावे. थोड्याशा सुक्या काड्या ठेवाव्या. तवा तुळशीसमोर ठेवायचा आहे किंवा देवघरामध्ये देवाच्या समोर ठेवायचा आहे. मातीचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये थ्री फोर्थ बोळके भरून दूध घ्यावे. त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, साखर घाला. बोळक्यामधील दूध उत्तर किंवा पूर्व दिशेला जाईल अशा पद्धतीने ठेवावे. तव्यावरील गौरी व काड्या प्रज्वलित करून त्यावरती दुधाचे बोळके ठेवा. मग दूध उतू गेल्यानंतर राहिलेले दूध घरातील व्यक्तींना प्रसाद म्हणून द्या. आपल्याला माहिती आहे का आपण कोणत्या रंगाचे कपडे परिधान केल्याने शुक्र ग्रहाचा व्यक्तीवरती चांगला परिणाम होतो? त्याचबरोबर सर्व ग्रहांचे चांगले परिणाम आपल्याला पाहायला मिळतात.
रथसप्तमी ह्या दिवशी कोणत्या शुभ रंगाचे कपडे घालावे? रथसप्तमीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे किंवा ड्रेस घालावा. पिवळा रंग हा खूप शुभ मानलेला आहे. पिवळ्या रंगामध्ये काही शेड असतात, त्यामधील कोणतीसुद्धा पिवळ्या रंगाची शेड आपण वापरू शकता, कारण की सूर्याच्या सुद्धा पिवळ्या रंगाच्या शेड बदलत असतात. सूर्याचा प्रकाश आपल्याला अंधारातून उजेडाकडे नेत असतो. आपल्याकडे लग्नाच्या वेळी नवरा नवरीला पिवळी हळद लावायची पद्धत आहे, कारण की हळद ही खूप शुभ आहे व ती पिवळ्या रंगाची आहे. पिवळा रंग हा गुरुग्रहाचे प्रतीक आहे. पिवळ्या रंगामुळे नकारात्मकता निघून जाते व सकारात्मकता येते. म्हणून या दिवशी सौभाग्यवती महिलांनी पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस परिधान करावा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.